Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
भांडणातून मारहाणीची घटना जीवावर बेतली, जखमी इसमाचा उपचारादरम्यान मृत्यू, वृद्धावर खुनाचा गुन्हा. शहापूर तालुका करवीर येथील धनगरमाळ परिसरात किरकोळ वादातून झालेल्या भांडणात गंभीर जखमी झालेल्या महादेव मुरलीधर बडवे वय 55 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी शहापूर येथीलच बाबूराव भगवान शेळके वय 70 यांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी शेळके यांना ताब्यात घेतले आहे. एप्रिल 11 रोजी दुपारी सुमारास सतीश पाटील यांच्या घरासमोर किरकोळ कारणावरून बाबूराव शेळके आणि महादेव बडवे यांच्यात वाद झाला. या वादात शेळके यांनी बडवे यांना हाताने मारहाण केली. मारहाणीत बडवे रस्त्यावर कोसळले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर इजा होऊन रक्तस्राव झाला. जखमी अवस्थेत त्यांना तत्काळ कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर महादेव बडवे यांचा मुलगा सागर महादेव बडवे वय 24 यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार आरोपी बाबूराव शेळके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.